हे देखो, दिख रहा है? हे देखो, हे देखो, हे लो जरा. या इमारतीची अवस्था बघा काय आहे. ह्याच्यातला स्टील मी बाहेर काढला अक्षरशः. म्हणजे Vasai Virar शहर महानगरपालिकेला 17 लोकांचा बळी गेल्याच्या नंतर देखील जर जाग येत नसेल तर काय करायचं? पालकमंत्री गणेश नाईक साहेब तुमचाच कार्यकर्ता आहे ज्यांनी ही इमारत बांधलेली आहे. आता ह्याचं तुम्ही काय करणार? पालकमंत्री गणेश नाईक साहेब, हे बघा, हे कन्स्ट्रक्शन आहे तुमच्याच पदाधिकारी आशू पाटील यांचं. आता यांच्यावरती तुम्ही काय कारवाई करणार?
म्हणणं एकच आहे की राजन घरत बीजेपी मध्ये आला, कातडी वाचवायला आला, तर आमचे पदाधिकारी त्याला सपोर्ट करतायत का? एकच आहे की यापेक्षा तर तोच परिवर्तन बरा होता, यापेक्षा तर तोच परिवर्तन बरा होता, यापेक्षा तर तोच परिवर्तन बरा होता.
काम सुरू आहे, जे अनधिकृत स्ट्रक्चर आहे ते कोणाचं आहे?
हा हा आशू पाटीलचा आहे.
आशू पाटील.
हा, मी अर्ज पण दिलेला आहे.
झेडझेड पंचे जे 2 रूम आहेत त्या प्रशांत राऊतला गेल्यात.
हा, केलेले आहेत. त्याचे 2015 साली अग्रीमेंट दिलेली, एक चौधरी करून कोणाला तरी दिली होती.
हा,
तेव्हा मी राजनकडेच कामाला होतो.
हो,
मी स्वतः एग्रीमेंट बनवली होती एक चौधरी करून.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पूर्वेच्या मनवेलपाडा या गावामध्ये. गेल्या काही दिवसांपूर्वी विरार पूर्वेतील नारंगी फाटा इथे इमारत कोसळून 17 जणांचा नाहक बळी गेला, परंतु त्यानंतर देखील Vasai Virar शहर महानगरपालिका प्रशासनाला जाग आली आहे का? सध्या आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू आहे. आता नवीन आलेल्या चेहऱ्यांमुळे जुनी लोक काय फक्त तुमच्या सतरंजा उचलणार? माझ्यासोबत यावेळेला संतोष शेट्टी आहेत, जे भारतीय जनता पार्टीचे कट्टर कार्यकर्ते आहेत. ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी आणि बहुजन विकास आघाडी असा आपल्याला संघर्ष पाहायला मिळत होता, अक्षरशः बहुजन विकास आघाडीची लोक मारामाऱ्या करत होत्या आणि कुठेतरी हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मार देखील खात होते. परंतु आज आपण जर पाहिलं तर बहुजन विकास आघाडीचे जे काही माजी नगरसेवक आहेत ते आता भाजपात येतात. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी नेमकं काय करावं? 35 वर्षाच्या नंतर Vasai Virar शहरामध्ये परिवर्तन झालं, हेच का परिवर्तन? मी ज्या ठिकाणी उभा आहे ती जीवदानी चाळ आहे आणि माझ्या पाठीमागे जीवदानी कृपा नावाची ही इमारत आहे आणि ही इमारत आता धोकादायक असून ही कधीही पडू शकते. विरार नारंगीसारखी दुर्घटना पुन्हा एकदा घडू शकते. एवढं सगळं होऊन सुद्धा Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांना काय फरक पडतो का? याच्या बाजूलाच भारतीय जनता पार्टीचे जे आशू पाटील भावी नगरसेवकाचे स्वप्न देखील पाहत आहेत, त्यांचं देखील अनधिकृत बांधकाम आहे. या ठिकाणी प्रशांत राऊत यांचे देखील काही झेडझेड फंडच्या रूम आहेत. जाणून घेऊया, आपल्यासोबत संतोष शेट्टी आहेत. नेमकं सगळं काय विषय आहे? संतोषजी, या इमारतीचा नेमका काय विषय आहे?
ही इमारत डेव्हलपला दिली होती 2014 साली. 2014 साली संतोष जाधव, विजयनगरमध्ये तो नगरसेवक होता, वारले, हा, ते बांधत होते.
जे आता वारले,
पण त्यांचा 18 महिन्या अवधीचा काळ संपल्यानंतर राजन घरतनी ती जागा स्वतःने घेतली, राजनने घेतली, कारण जागे मालक राजन घरतच आहे.
म्हणजे संतोष जाधवकडनं राजन घरते.
मग 2014 पासून जेव्हा राजननी वरती बांधकाम चालू केलं तेव्हा ही इमारत 2019 साली थोडी क्रॉस झाली. तर त्याला तेव्हा आम्ही तेव्हा बोलत होतो, तर आम्ही त्याला बोललो की बिल्डिंग क्रॉस झालेली आहे. तर त्यांनी या बिल्डिंग मधली 12 रूम स्टॉप केलेले, काम करतच नव्हता, का तर ही इमारत वाकली म्हणून. आता त्यांनी 2025ला जेव्हा BJP मध्ये प्रवेश केला त्याच्यानंतर आता काही 15 दिवसाआधी त्यांनी 2 रूम रेडी केले कस्टमर लोकांना विकण्यासाठी. तर तेव्हापासून ही इमारत जरा जास्तच क्रॉस झाली. तर माझा पत्रव्यवहार तेव्हा चालू होता. 2024 साली ह्या इमारतीला C2A घोषित करण्यात आली होती. 3 महिन्याची त्यांना अवधी दिली गेली होती की ही बिल्डिंग जर 3 महिन्यामध्ये रिपेअर नाही केली तर तुम्हाला C1 घोषित करून आम्ही बिल्डिंग डेमोलिशन करू. हा 2024चा माझ्याकडे त्यांचा ऑडिट रिपोर्ट आहे. आणि 2025 मध्ये पण त्याला 3 महिन्याची सेम टू सेम दिली गेली आहे. 2025ला पण त्याला C2 करण्यात आलेली आहे. तर माझं म्हणणं एकच आहे की राजन घरत BJP मध्ये आला, कातडी वाचवायला आला, तर आमचे पदाधिकारी त्याला सपोर्ट करतायत का? आमची मरायची वाट बघतायत का? जर आम्हाला प्रत्येक भाषणामध्ये सांगितलं जातं की बीजेपीचे कार्यकर्ते पदाधिकारी आपण एक कुटुंब आहे, त्या कुटुंबाला कधी अडचण झाली तर आपण सगळे पाठीमागे उभे राहू. आज माझ्या बरोबर कोणच उभा नाही. माझ्या पाठीमागे फक्त राजेश नारायण आणि व्यंकटेश राहिला, दक्षिण भारतीय आघाडीचे.
आपण जर पाहिलं तर 35 वर्षाच्या नंतर Vasai Virar शहरामध्ये परिवर्तन झालं, हेच का परिवर्तन असा लोकांचा आता प्रश्न आहे.
माझं म्हणणं एकच आहे की इथं यापेक्षा तर तोच परिवर्तन बरा होता. आज आम्ही हा परिवर्तनासाठी आम्ही आणलेला व्यक्ती जर आम्हाला पाठ दाखवत असेल तर काय या परिवर्तनाला काय फायदा नाही. आज आम्ही तिकडे 17 लोक मेली, पण इकडे 450 लोक आहेत. प्रत्येक घरामध्ये, माझ्या स्वतःच्या घरामध्ये 6 जण आहेत, माझी 4 पोरं, मिसेस आणि मी.
तर इथले काही लोक पळून गेले.
पळून गेले, घाबरून जाणारच. आता आम्ही रेग्युलर बातमी दाखवतोय पण प्रशासनाचा मधला एकही माणूस इथे आलेला नाही.
अच्छा, याच्या बाजूला जे बांधकाम सुरू आहे, जे अनधिकृत स्ट्रक्चर आहे, ते कोणाचं आहे?
हा, हा आशू पाटीलचा आहे.
आशू पाटील.
हा, मी अर्ज पण दिलेला आहे.
आशू पाटील पण तुमचे भारतीय जनता पार्टीचे भावी नगरसेवक म्हणून आहेत.
हा आहे, भावी नगरसेवक म्हणून आहे, पण तो आलाय त्यासाठीच आलाय की माझी परत ही लाईन चालू होईल म्हणून. तरी आता त्याचं काम चालू आहे ना, मी लेटर पण दिला. पहिला माळा एक फर्स्ट फ्लोअर त्यांनी बांधलेला आहे, बाकी
अच्छा, ह्याच्यामध्ये जो झेडझेड पंचे जे 2 रूम आहेत त्या प्रशांत राऊतला गेल्यात.
हा केलेले आहेत. त्याचे 2015 साली अग्रीमेंट दिलेली, एक चौधरी करून कोणाला तरी दिली होती, तेव्हा मी राजनकडेच कामाला होतो.
हा, हो
मी स्वतः एग्रीमेंट बनवली होती.
हो,
एक चौधरी करून कोणतरी आहे, त्याला थर्ड फ्लोअरचा 302, 302 आणि 402 हे 2 एग्रीमेंट दिले गेलेले आहे.
प्रशांत राऊतांना. म्हणजे हे असं करूनच ह्या लोकांनी लोकांना
हा, पहिल्याचं नगरसेवकचं कसं होतं, ज्या टायमाला इथे अनलिगली बिल्डिंग बांधले जातात तर प्रत्येक नगरसेवकच्या बिल्डरला, प्रत्येक नगरसेवकला, इकडच्या नगरसेवकला एक रूम किंवा 2 रूम फिक्स आहे.
विषय काय तो आपल्याला कळलाच असेल. अनधिकृत इमारती ज्या आहेत, ज्या आता धोकादायक अवस्थेत झालेल्या आहेत, त्या तोडण्याचं काम Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या वतीने करताना Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी आपल्याला दिसत नाही. ज्या ठिकाणी C1 नाहीये त्या ठिकाणी बिल्डरच्या फायद्यासाठी जाऊन लोकांना घरातून बाहेर काढून हायकोर्टाच्या आदेशाला जुगारून हे लोक लोकांना घरातून बाहेर काढतात. परंतु अशा ज्या जीवदानी कृपासारख्या ज्या काही इमारत आहेत त्या इमारतीत Vasai Virar शहर महानगरपालिका कारवाई करत नाही. कारण काय, तर राजन घरत जो आहे तो भारतीय जनता पार्टीचा आता कार्यकर्ता आहे. हा तोच राजन घरत आहे जो पूर्वी बहुजन विकास आघाडी, नंतर प्रहार जनशक्ती पक्ष आणि आता स्वतःचा अनधिकृत बांधकाम वाचवण्यासाठी भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये गेलेला आपल्याला दिसून येतोय. जर हेच परिवर्तन असेल तर येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीत लोक तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.